खरं तर हे आपल्याला खूप शिकण्यासारखं आहे. माझी पूर्ण ताकद या मंडळाच्या मागे राहील. आपल्या सगळ्यांचं, या वाघिणी महिलांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला आज काहीतरी पवित्र दिवस आहे असं वाटते की एक चांगली आशेचं किरण इथं दिसून आलेलं आहे. त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो. माझं पाठबळ याच्या पुढे आपल्याला हंड्रेड पर्सेंट राहील. ऑफिस वगैरे हे फार मोठ्या गोष्टी आहेत. आपण हे पूर्ण पूर्ण करू आणि तुमच्या शक्तीने आपल्या भागामध्ये बचत गटाचे आपण फार जाळे निर्माण करणार आहोत. आपले आदरणीय प्रकाशरावजी कुटगिरे यांनी मार्गदर्शन केलं, संगीता पाटील यांनी मार्गदर्शन केलं, आमचे मित्र आदरणीय शंकर पाटील लुटे यांनी मार्गदर्शन केलं, माझे स्नेही मित्र आणि मार्गदर्शक पांचाळ सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, धडाडीचे आमचे नेते स्पष्ट बोलणारे श्रावणजी दरबागे यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. तर मी आपल्याला सांगू इच्छितो, मी मुखेडमध्ये शिकलेला आहे, मी सगरोळी शारदानगर येथे शिकलेला आहे आणि परभणी कृषी विद्यापीठात शिकलेला आहे. तुमच्यासारखा अतिसामान्य कुटुंबातून माझ्या आयुष्याची जडणघडण झालेली आहे. इथं जे मायमाऊली बसलेले आहेत अशाच पद्धतीनं माझ्या आईचं सुद्धा आमच्या पंचकोशीमध्ये खूप चांगलं नाव आहे, माझ्या वडिलांचं नाव आहे. वारकरी संप्रदायाचे आमच्यावर संस्कार आहे. वडील वारलेले आहे, आई आता ब्याण्णव वर्षाची माझ्या पाठीशी आहे. जे काही आम्ही घडलो ते गुरुजन, आमचे आई वडील आणि त्यांचे सहकारी, त्यांचे आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन, त्यांनी दिलेली ताकद ह्याच्या बळावर मी राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या मुख्यमंत्री कार्यालयामध्ये त्यांचा खाजगी सचिव म्हणून काम करत आहे. ही माझी शक्ती आहे. ही पुण्याई तुमच्यासारख्या लोकांच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी निर्माण झालेली आहे. हे काम करत असताना मला राज्य लेवलवर काम करायची संधी मिळाली, महापालिका स्तरावर काम करण्याची संधी मिळाली, जिल्हा लेवलच्या नगर परिषदेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. जास्तीचं काय, मी देगलूर नगरपालिकेत आणि परळीत सुद्धा मी काम केलेलं. मी जिथं जिथं काम केलं त्या गावातले नव्वद टक्के लोक मला विसरू शकत नाही. मी त्या तेवढ्या पद्धतीनं, तेवढ्या प्रामाणिकपणाने मी हे काम केलं. मी पहिल्या अटेम्प्टमध्ये राज्याच्या जो प्रशासकीय आयोग असतो, लोकसेवा आयोग, त्या परीक्षेमध्ये मी पास झालेला आहे. मी ज्या आश्रमशाळेत शिकलो, किशन राठोडजी, गोविंद राठोड, मकाजी राठोड यांच्या, तिथं दिवाबत्ती नव्हती, तिथं फरशी सुद्धा नव्हती, जायला रस्ते नव्हते.
पाण्याच्या सुविधा नव्हत्या, पण मला आदरणीय किशनजी राठोड, गोविंदरावजी राठोड आणि मकाजी राठोड यांची आठवण येते. तिथल्या सगळ्या सरांची आठवण येते. किशन राठोडचे जावई गोवर्धन पवार सरांची आठवण येते, मुख्याध्यापकाची आठवण येते. त्यांनी मला घडवलं. आणि त्या शाळेमध्ये तशा परिस्थितीमध्ये मी एकोणीसशे ऐंशी ला मेरिटमध्ये प्रथम क्रमांकामध्ये दहावी पास झालेलो आहे. त्या शाळेमध्ये म्हणजे मी लहानपणापासूनच एक वेगळा विद्यार्थी होतो. त्याचं कारण असं होतं की मी जे करत होतो त्याला सगळे माझे भाऊबंध की माझे वडीलधारी, माझे आप्त शेजारी मला प्रोत्साहित करायचे. मी माझ्या आईसोबत कापूस वेचलेला आहे, शेतीतले सगळे काम केलेलं आहे. असं कोणतं काम केलं नाही. गवत बायका आमच्याकडे पन्नास एक समजा शेतीचं काम करतात तर मागे गवत आम्ही जमा करायचं. असं कुठलंच काम सोडलं नाहीये लहानपणापासून ते आतापर्यंत. लईच काय करडी कापणे हे सगळ्यात चॅलेंजिंग आहे, पण माझ्या घरातल्या मुख्य माणसासोबत मी करडीचे दहा बारे कापले आणि ते एका ठिकाणी ठेवले. एवढं सोपं नाहीये ते, ते टॅक्ट लागतं त्याला धरायचे. असे कितीतरी कामं केले. जास्तीचं काय सांगू मी तुम्हाला, दहावी बारावी शिकल्यानंतर मुखेड हे एक सीझन झालं की आपले सगळे काम करणारे बांधव मला माहिती आहे, हैदराबाद, पुणे आणि मुंबई कामाला जातात. मी ते डोळ्यांनी जवळून बघितलं. मरसुनीचे आमचे वाघमारे होते, त्यांचा हैदराबादला वीज भट्टीचा कारखाना होता फार मोठा. त्याचा भाऊ आमच्यासोबत शिकायला होता. इथं शिंदे पंडित आहे, मिलिटरी मधला ऑफिसर आहे. आम्ही दहा विद्यार्थी उन्हाळ्यामध्ये हैदराबादला वीज भट्टीवर काम केलेलं आहे. आणि पार्ट टाइम मध्ये कोटी, हैदराबाद कोटी म्हणजे एक चांगलं स्थळ आहे, त्या ठिकाणी देशाचे जे उच्च इंजिनियर तयार होतात ती I I टीची परीक्षा आम्ही त्या काळात दिलेली आहे. जे देशाला मिलिटरीमध्ये मोठे ऑफिसर लागतात, national defence academy N D A, त्याची परीक्षा त्या काळात दिलेली आहे. दुर्दैवाने आम्हाला तेवढा ज्ञान नव्हता, आम्हाला कोणता मार्गदर्शन नव्हता, माझं त्याच्यात सिलेक्शन झालं नाहीये. पण काहीतरी वेगळं करण्याची ऊर्जा हे लहानपणापासून माझ्यामध्ये आहे. सगळ्यांनी तुम्हाला आज भरपूर सांगितलेलं आहे, तुमचं डोकं पकवून टाकलेलं आहे. मी माझा एवढाच अनुभव सांगतो. आम्ही जे घडलो, आम्ही महिलांचा, आमच्या आया बहिणीचा आधार केला, वरिष्ठांचा, ज्येष्ठांचा आधार केला, गुरुजनांचा आधार केला, म्हणून हा बालाजी पाटील घडला. अति सामान्याच्या घरातून आणि एक मोठी क्रांती केली. माझ्यासोबत मी चारशे ऑफिसर केले, पाच ते दहा हजार लोकांना विविध नोकऱ्या लावल्या, कितीतरी लोकांचे छोटे मोठे काम आम्ही पूर्ण केले. हे करत असताना लोकांच्या मागणी खातर ते भारतीय जनता पक्षाचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, आरपीआयचे असतील, गेले दोन अडीच वर्ष माझ्या मागे लोकांचा आग्रह आहे की आपण मुखेडमधून विधानसभा लढवली पाहिजे. आपण काय करतो, हा माझा, हा जवळचा, हा दूरचा, याचा आमचं जमत नाही, त्याच्या कुठेतरी बाहेर आलं पाहिजे. कोण आपल्या लेकराचा भलं करेल, कोण आपल्या भागाचा भलं करेल, कुणाला केंद्राच्या योजनेची माहिती आहे, कुणाला राज्याची माहिती आहे, कुणाला ह्या विषयाची जाण आहे, कोण लोक खरं आपल्याला सांगतात, याची आपण पारख केली पाहिजे. आणि जे तुम्हाला सत्य वाटते त्याला तुम्ही शक्ती दिली पाहिजे. एक सेवाभावी वृत्तीनं आता राजकारण झालं पाहिजे. राजकारण तुमचा मतदान विकत घेऊन जर कोणी करत असेल तर तो माणूस तुम्हाला काय देणार आहे? आणि आपणही हे इमान, हे मतदान कुणाची चिरीमिरी घेऊन आपलं इमान गहाण करून, आपलं शील पावित्र्य गहाण करून, कृपा करून कोणी असं करू नका, हे पाप आहे. ज्या लोकांनी हे स्वातंत्र्य मिळवून दिलं, स्वतःच्या छाताडावर गोळ्या घेतल्या, दोन दोन पाच पाच वर्ष जेलमध्ये काढले, इतिहास प्रत्येकाने वाचलेला आहे. स्वतःच्या घराची राख रांगोळी केली. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे वीस पंचवीस पासूनचा जो काळ होता, प्रत्येक जण हर हर महादेव, भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद असे नारे देऊन आता इथं वडीलधारी बसलेले आहेत. तो काय काळ होता, त्या लोकांना काय वाटेल, दीड हजार रुपये दिले, दोन हजार रुपये दिले आणि इतके लोक या गावचे आहेत, मी मतदान करून घेतला.
शूट चालू आहे, पाच मिनिटं घेतो.
कृपा करून असा पाप तुम्ही करू नका.
पाच मिनिटं थांब ना फक्त.
अशा पैशाने आपला उत्कर्ष होणार नाहीये.
पाच मिनिटं थांब फक्त.
अशा आमिषाच्या मागे जाऊन आपला तुम्ही आपलं सत्व, आपलं इमान गहाण टाकू नका. मतदान अति गरीब असो, मजूर असो, महिला असो, पुरुष असो, कोणी कलेक्टर असो, कोणी आमदार असो, कोणी किती मोठा नेता असो, उद्योगपती असो, प्रत्येकाला एक मतदान करण्याचा अधिकार आहे.
आणि ते समान आहे आणि ते गुप्त पद्धतीने करण्याचं आहे. तर काहीतरी कुणाचं तरी खोटं ऐकून मला कोणीतरी सांगितलं हे आपल्या जवळचं आहे, हे आपला दुश्मन आहे, याच्या बाहेर पडलं पाहिजे. गाव पातळीवर विषय असतात, गाव पातळीमध्ये गट असतात, मला मान्य आहे, पण एक विधानसभा आणि लोकसभा हे गावाच्या बाहेरचा विषय, राज्याचा विषय आहे. तिथं आपण आपले गट विसरले पाहिजे. मी ज्यावेळेस मी राज्य लेवलला काम करत राहायचो, आपल्याकडले लोक एकटे एकटे येऊन विषयाची मागणी करतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकदा निवडणुका संपले ते राजकारण चुलीत टाकतात, पण एखाद्या गावाला रस्ता पाहिजे, एखाद्या गावाला शाळा पाहिजे, तर ते सामूहिक येऊन मागणी करतात. मग त्यात राष्ट्रवादीचे असतात, काँग्रेसचे असतात, भारतीय जनता पार्टीचे असतात, शिवसेनेचे असतात, आणि त्यांचा विकास आणि त्यांची मागण्याची हक्क वाढतो आणि प्रशासनालाही तिथं झुकावं लागतं आणि त्यांची प्रगती होते. आपल्याकडे एकमेकाचे तोंड बघत नाही तो. आपण काय कुणाचे दुश्मन आहे का? आपला आणि समोरच्या माणसाचा उद्देश एकच आहे की समाजाचा विकास झाला पाहिजे. पण ज्यावेळेस तुम्ही इलेक्शन संपल्यानंतर काही चांगल्या उद्देशासाठी जर कोणी काही करत असेल तर त्याचा द्वेष करण्याचा काही संबंधच नाही. आपण सगळे एकत्र येऊन वज्रमूठ तयार करून जर समोरच्याला आपण नमवलं तरच आपल्याला आपला हक्क भेटू शकेल. ही संस्कृती मराठामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये राजकारणात निर्माणच नाही झाली. सामूहिक नेतृत्व, गरिबाचा उद्धार, खरं तर आपल्याला किती वर्ष वाट पाहावी लागेल याचं दुःख वाटतं. मी कमीत कमी पंधरा एक बाहेरचे देश बघितलेले आहेत, तिथली प्रगती, त्यांचा राहणीमान, खरं तर मनाला वेदना होतात. आपण कधी तिथपर्यंत जाऊ? कधी कधी असं वाटतं की आपण तिथपर्यंत जाणं शक्य आहे की नाही. तेही माणसं आहेत. बरं, विचार केला पृथ्वी तलावर मनुष्याची उत्पत्ती कुठं झाली असेल तर ह्या भारतामध्ये आहे झाली. पहिला मनुष्य, महिला आणि मनुष्य जर कोणी शिकलेले असतील ना, मोहनजोदडो, हडप्पा, आपली जी हिमालयातून निघालेली जी सिंधू नदी आहे ना, त्या खोऱ्यामध्ये मनुष्याची पहिली उत्पत्ती आहे. म्हणजे आपण देवभूमीतले आहोत. जगाच्या पातळीवर मनुष्य जो निर्माण झाला त्या सिंधू खोऱ्यामध्ये निर्माण झाला. मग तिथून मनुष्याच्या वस्ती वाढत गेल्या, कारण म्हणून एकाजवळ राहायचं म्हणलं की वाद होतात, एकमेकाचे ग्रुप होतात, मग तो विस्तारत गेला जगाच्या पातळीवर. मग त्याच्यामध्ये राहणीमानानुसार, भौगोलिक परिस्थितीनुसार, बोलीभाषानुसार जाती आल्या, धर्म आले.
भारत देश असा आहे, दोन तीन चार धर्माचा उगमस्थान भारतात आहे. म्हणजे आपण किती श्रेष्ठ आहोत. आपली बुद्धिमत्ता एवढी मोठी आहे, कारण आपण रामराज्याचे आदर्श आहोत, आपण पांडुरंगाचे आदर्श आहोत. दैवलोक जे होऊन गेले ते भारतात जन्मलेले आहे. मग आपल्याकडे ही कुबुद्धी, आपल्याकडे संकुचित वृत्ती, ह्याच्यातून आपण बाहेर पडणार आहे की नाही? निवडणुका झाल्या, ग्रामपंचायत झाल्या, सोडून द्यायचं. सगळी भाऊबंदकी, सुळे असतील, देवकते असतील, दबडे असतील, फुटगिरे असतील, जीवाभावाने एकत्र राहायचं. का आयुष्य निवडणुकासाठी आहे का? आयुष्य आपल्या उत्कर्षासाठी आहे. छोटं मोठं गरिबांचं कार्य असलं तरी सगळे हे भाऊबंद कुटुंब उत्कर्षासाठी त्यांच्या दारात उभा राहिले पाहिजे. त्यांचं कार्य थाटामाटाने साजरा केला पाहिजे. नाहीतर नाही, हा अमुकच्या जवळचा आहे, हा तमुकच्या जवळचा आहे. अरे आयुष्य जगायला राहणार आहे का? गेलेला दिवस परत येत नाहीये. ज्ञानेश्वरांनी काय सांगितलेलं आहे? पसायदान जर कोणी वाचला, आपण वारकऱ्यांचे भक्त आहोत ना, या विश्वाला कुटुंब मानलेलं आहे त्यांनी. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि एकवीसव्या वर्षी त्यांनी देवाला सांगितलं, माझं कार्य पूर्ण झालेलं आहे, मला आता राहायची गरज नाहीये, हे ज्ञानेश्वर माझे गुरु आहेत. म्हणजे विश्व कुटुंबाची कल्पना सांगितली. देवांना भजणाऱ्या लोकांची मांदियाळी निर्माण व्हावे, या विश्वामध्ये शांतता राहावी, आया बहिणीची इज्जत व्हावी, जे का रंजले गांजले त्यांना आपण सगळे जवळून पाहिलं पाहिजे. हे सगळे वाचतो, बोलतो, पण कोणी कृतीत आणतो का? देव कसा पावेल? तुमच्या घराचा उत्कर्ष कसा होईल? तुमचा पहिला मन शुद्ध झाला पाहिजे. तुम्ही खूप पोथीपुराण ऐकता, तुम्ही खूप कथा ऐकता, तुम्ही कीर्तन ऐकता, पण त्याच्यातला एक तरी धागा आपण पकडून मरेपर्यंत ते अंमलात आणला पाहिजे. मी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. तुमचा नातू, तुमची नात, तुमचा मुलगा, तुमची मुलगी. पंचवीस वर्षात माझ्या आई वडिलांनी जसं घडवले ते प्रत्येकाने घडवलं पाहिजे. आणि इथं बसलेले मान्यवर, त्याला तुम्हाला प्रोत्साहित केलं पाहिजे. लहान लेकरं ज्याच्या ज्यांच्या घरी आहे, ते जे प्रगती होईल तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन जाईल, तुमच्या कुळाची, खानदानाची. कारण तो लेकरू काय होईल याची कल्पना करू शकत नाही. कोणी कलेक्टर होऊ शकतो, कोणी तहसीलदार होऊ शकतो, कोणी पी I होऊ शकतो, चांगला व्यवसाय करणारा होऊ शकतो किंवा राज्यकर्ता करणारा होऊ शकतो. म्हणजे त्या कुळाचा गेल्या मागच्या हजार वर्षाचा इतिहास बदलू शकतो. ही समाजरचना आपल्याला बदलायची आहे आणि या अनुषंगाने आपल्याला काम करायचं आहे. आम्ही आता मंत्रालय लेवलवरून काम करून आलेलो आहे, मी सेवानिवृत्त झालेला आहे, पण आता आम्ही एक अंगण बांधलेलं आहे.
हे आमचे सगळे मावळे आहेत माझ्यासोबत, काही वडीलधारी आहेत. आपला मुखेड आणि कंधार, आपला परिसर परिवर्तन झाल्याशिवाय, आपल्या शेतीचा विकास झाल्याशिवाय, आपल्या आरोग्याचा विकास झाल्याशिवाय, प्रत्येकाला रोजगाराची संधी निर्माण करेपर्यंत आम्ही आमच्या सगळ्या प्राण असेपर्यंत काम करणार आहे. माझे हात जोडून.